मध्यंतरी करोनासारखं संकट आलं. आजचे उमेदवार निलेश लंके दुष्काळी भागात येतात. पारनेरसारखा तालुका आहे. करोनाचं संकट आल्याच्या नंतर या नेत्यांनी त्या ठिकाणी करोनाने संकटग्रस्त असलेल्या लोकांच्यासाठी सुविधा केली, कॅम्प केला, पस्तीस हजार लोकांना उपाय त्या ठिकाणी केली, डॉक्टर बोलवले, औषधं बोलवली आणि वर्ष सहा महिने हे ग्रस्त स्वतःच्या घरात सुद्धा गेले नाही, राहिले ते या करोनाग्रस्त रुग्णांची सेवा करण्याच्यासाठी जी काही व्यवस्था केली त्याच्या बाहेर एक दिवस सुद्धा गेले नाही. या प्रकारची ती भूमिका त्यांनी घेतली. आणि त्यावेळेला पुण्यात, मुंबईत काय होत होतं? कामासाठी आलेले अनेक लोक पुण्यात सोडून, मुंबई सोडून गावाकडे निघाले चालत. हजारो लोक चालत चालत गावाकडे गेले. वाहनाची व्यवस्था नाही. कोरोनाच्या संकटामुळे पथ्य खूप, नियम कठीण. मैलोनैल डोक्या गटारं घेऊन, घराची बायका मुलं घेऊन ती बाहेर पडली. पण त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी मोदी सरकारने ठोस पावलं टाकली नाही. निलेश लंकेसारखा सहकारी हा या क्षेत्रात काम करू शकतो आणि ज्यांच्या हातात सबंध भारताची सत्ता आहे ते मात्र यासाठी काही करू शकत नाहीत. या राज्यकर्त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे.